अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 1 डिसेंबर, वार आहे रविवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे कार्तिक महिन्यातील सर्वात मोठी अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येतच असते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व देखील वेगळं असतं. कार्तिक अमावस्या ही सगळ्यात महत्त्वाची अमावस्या मानली जाते. या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो, परंतु कार्तिक अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच भगवान श्री हरी विष्णूंची सुद्धा पूजा केली जाते, कारण कार्तिक हा महिना संपूर्ण त्यांना समर्पित असतो. बघा, कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितलेले आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय आहे सांगणार आहे. आज या कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपल्याला फक्त संध्याकाळी इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने 7 पिढ्यांचा पितृदोष नष्ट होईल, तुमच्यावरती तुमचे पितृ प्रसन्न होतील, ते तृप्त होतील आणि तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद देतील. यामुळे आपल्याला आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होण्यास मदत होईल, सर्व आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होईल. असा हा एक उपाय मी आज तुम्हाला आज या व्हिडिओमधून शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून यापुढे येणारे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला सायंकाळी 6 नंतर करायचा आहे. सकाळी बघा 6 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत ही जी मधली वेळ आहे तर या वेळेमध्येच हा दिवा आपल्याला लावायचा आहे. कारण ही जी वेळ असते तर ही खूप महत्त्वाची वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते, आपल्या घरात ती सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते आणि सायंकाळची ही जी वेळ असते तर ती लक्ष्मी आपल्या घरात येण्याची वेळ असते आणि म्हणूनच त्याच वेळेला हा जो दिवा आहे तर हा आपल्याला लावायचा आहे. दिवा हे ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानला जातो. प्रत्येक पूजेच्या वेळी दिव्याला खूप महत्त्व दिले जाते, कारण आपण जी कोणती पूजा करतो किंवा जो काही आपण उपाय करतो तर ती पूजा किंवा तो उपाय, ती सेवा देवापर्यंत पोहोचवण्याचं काम हा दिवा करत असतो. अज्ञानाचा अंधार मिटवून आपण आपल्या आयुष्यामध्ये ज्ञानाचा प्रकाश आणावा यासाठी दिवा लावला जातो. आज संध्याकाळी हा दिवा लावल्याने घरात सुख समृद्धी येते. यामुळे घरात स्थायी स्वरूपात लक्ष्मीचा वास असतो. त्याचबरोबर हा दिवा लावल्याने घरातील प्रखर पितृदोष सुद्धा दूर होतो. या दिव्याने पितृ प्रसन्न होतात, आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. हा दिवा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, तसेच घरातले दारिद्र्य नष्ट होते. त्याचबरोबर घरातील वास्तुदोष सुद्धा दूर होतो.
घरात नेहमी वातावरण तंग राहत असेल तर सतत भांडणं होत असतील, कटकटी होत असतील किंवा पती पत्नीमध्ये भांडणं होत असतील, आईवडिलांची भांडणं होत असतील तर याला पितृदोष हा सुद्धा कारणीभूत असू शकतो. घरात जर पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. घरामध्ये आजारपण येत असेल, आलेला पैसा टिकत नसेल आणि आजारपणामध्येच तो निघून जात असेल, सतत आर्थिक अडचणींना आपल्याला सामोरे जावे लागत असेल, तसेच जर आपल्याला पितृदोष लागलेला असेल तर समाजामध्ये आपल्याला कोणीही मान देत नाही, कुणीही आपल्यासोबत चांगले संबंध ठेवत नाहीत, कुणाकडून तरी आपली फसवणूक होते किंवा आपले शत्रू हे वाढतच जातात. नोकरी व्यवसाय असेल तर त्यामध्ये आपली फसवणूक होते किंवा त्या नोकरी व्यवसायामध्ये आपली प्रगती होत नाही. त्याचबरोबर आपल्या पूर्वजांची काही संपत्ती आपल्याकडे असेल तर त्या संपत्तीमध्ये काहीतरी अडथळे येतात, त्या संपत्तीचा लाभ आपल्याला घेता येत नाही, म्हणजे संपत्ती असूनही त्याचा आपल्याला फायदा होत नाही किंवा आपल्या घरातील जे काही मुलं असतात त्या मुलांची प्रगती होत नाही, मुलांची प्रगती खुंटत जाते, मुलं वाईट व्यसनाच्या मार्गी लागतात. यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या पितृदोषामुळे आपल्या घरामध्ये घडत असतात. आणि म्हणून दर अमावस्येला असा हा एक दिवा आपल्या घरामध्ये अवश्य लावायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळताना त्यामध्ये तुम्हाला मीठ घालायचं नाही, फक्त चिमूटभर हळद घालायची आहे आणि एक चौमुखी दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. चौमुखी दिवामध्ये तुम्हाला 4 वाती लावायच्या आहेत. यानंतर आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा एक प्लेट घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला अख्खे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती हा दिवा घेऊन तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर या दिवामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल असेल तर आवर्जून तुम्हाला या दिवामध्ये मोहरीचं तेल वापरायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर मग तिळाचं तेल घातलं तरी चालेल किंवा मग तिळाचं जरी तेल नसेल तर मग तुमच्याकडे जे तेल उपलब्ध आहे ते तेल जरी तुम्ही देवामध्ये घातलं तरी देखील चालेल. त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत. यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या बाहेर ठेवायचा आहे. बाहेर जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये येत असता तेव्हा तुमची जी उजवी बाजू असते, जी उजवी दिशा असते तर त्या बाजूला तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा असतो. अमावस्याच्या दिवशी आपले पितृ हे मृत्यू लोकातून पृथ्वी तलावरती येत असतात आणि ते आपल्या घराच्या बाहेर येऊन थांबलेले असतात आणि ते आपल्याकडे बघत असतात की ज्यांच्यासाठी मी एवढं साम्राज्य उभं केलेलं आहे ते माझी आठवण काढतात का, ते माझं स्मरण करतात का, ते तेथून आपल्याकडे बघत असतात. आणि जर आपण त्यांच्यासाठी कोणतीही सेवा केली नाही, त्यांची आठवण काढली नाही तर आपल्या घराला पितृदोष लागत असतो. तर हा दिवा जर तिथे आपण लावला तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. हा दिवा तुम्ही सायंकाळी लावल्यानंतर कमीत कमी 2 ते 3 तास तो तसाच तेवत राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला त्या हिशोबानेच तेल घालायचं आहे. आणि असा हा एक दिवा तुम्हाला संध्याकाळी तुमच्या घराच्या बाहेर लावायचा आहे. एक वेळ तुम्ही तुमच्या देवांची पूजा नाही केली तरी चालेल, परंतु पितरांची सेवा तुम्हाला आवर्जून करायची आहे. जर आपले पितर आपल्यावरती नाराज असतील आणि तुम्ही कितीही दैवदेव केले तर कितीही पारायण केले, कितीही सेवा केली, कितीही उपाय केले, किती मंत्र जाप केले, किती जप तप केले तरी तुम्हाला त्याचं फळ जे आहे तर ते मिळत नाही. म्हणून सर्वप्रथम आपल्या पितरांची सेवा करणे हे खूप महत्त्वाचे आहे. कार्तिक अमावस्या ही पितरांसाठी खूप खास मानली जाते. आता हा दिवा लावला की तुम्हाला काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी हा दिवा उचलून घ्यायचा आहे. कणकेचा दिवा एखाद्या झाडाखाली तुम्हाला नेऊन ठेवायचा आहे किंवा तो एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये देखील तुम्ही विसर्जित करू शकता. आणि त्याखालचे जे तांदूळ असतात तर ते तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खायला घालायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी पितरांसोबतच माता लक्ष्मीची सुद्धा सेवा केली जाते. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते. अमावस्या हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे. यामुळे तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा तुम्ही साठी तुम्ही मातीची पणती घेतली तरी चालेल किंवा कोणत्याही धातूचा दिवा तुम्ही वापरला तरी देखील चालेल. त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत किंवा फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे आणि हा दिवा आपल्याला आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये लावायचा आहे. आपल्या वास्तूमध्ये मग तुम्ही हॉलमध्ये लावू शकता, किचनमध्ये किंवा बेडरूममध्ये लावलात तर ईशान्य कोपऱ्यामध्ये हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. यामुळे देवी लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होते. देवी लक्ष्मीची कृपा जी आहे तर ती तुमच्या घरावरती कायम राहते. त्याचबरोबर तुपाच्या दिव्यामुळे पूर्वजांना सुद्धा आनंद होतो, ते सुद्धा प्रसन्न होतात. तर असा हा एक दिवा आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला आज अवश्य लावायचा आहे. तसेच तुम्हाला एक दिवा तुळशीजवळ देखील लावायचा आहे. तुळशीजवळ दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. कुटुंबावर कधीही वाईट संकट विघ्न येत नाही. तुळशीजवळ दिवा लावल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते, परंतु पितृसुद्धा प्रसन्न होतात. तर अशा पद्धतीने असा एक उपाय तुम्हाला आज सायंकाळी नक्कीच करायचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.